ग्लिरिसिडिया होतं, काही सुबाबळ पण रिमूव्ह केलेले आहेत त्यातून, नाही असं नाहीये, पण सुबाबळ देखील एक्झॉटिक स्पेस असल्यामुळे केलेले आहे रिमूव्ह. काही झाडं वाळलेली होती ती आम्ही जागेवर बघितली.
फक्त झाडांचं बोलू नका, बायोडायव्हर्सिटी रेजिस्टर रेडी होतं का तुमचं हे सगळं ऍक्शन घेण्याच्या आधी?
ठीक आहे, आता ते
जैवविविधताचं पण बोलू नका, नुसतं झाडांचं बोलू नका.
झाडं दिसत नाहीये आणि त्या जैवविविधतेचा अभ्यास होतो
आणि आणि त्याच्या आधी एक पहिल्यांदा तुम्ही वन खाता आहात म्हणजे तुम्ही परमेश्वर नाही. तुम्ही तुम्हाला सगळी झाडं ओळखता येतात का हा प्रश्न आहे एक.
नाही, आम्ही त्यासाठी तुम्हाला हे बघा.
आणि तिथं बोर्ड असतो ओळखणार.
दुसरं, एक मिनिट, पुणे महापालिकेच्या हद्दीतलं कोणतंही झाड तोडताना महापालिकेने एक सिस्टीम घालून दिली आहे, त्याकरता त्या झाडांवर मार्किंग झालं पाहिजे, त्या झाडांवर नंबरिंग झालं पाहिजे, त्या झाडांवर नोटीस लागली पाहिजे, नागरिकांना कळेल की तुम्ही कुठली झाडं काढताय. आपोआप नागरिकांना तुमच्या नजरेला आणून दिलं की ही जी पंधरा झाडावर तुम्ही नोटीस लावली किंवा मार्किंग केलंय ही ग्लिरिसेडियाही नाहीत आणि सुबाबुळही नाही. हे नागरिकांना कळतं ना, तुम्हाला नसेल कळत तरी, पण हे तुम्ही काही केलं नाही, ती प्रोसिजर फॉलो करायला पाहिजे, ती तुम्ही केलेली नाही. ही वस्तुस्थिती मान्य करा ना तुम्ही. ही का मान्य करत नाही तुम्ही? ही तुम्ही बाकी सगळीकडे बघा, पुणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरणाची जी जी झाडतोड होते प्रत्येक ठिकाणी प्रोसिजर फॉलो होते. तुम्ही त्याच्यापेक्षा वेगळे आहात का कोणी? का तुम्हाला कुठलीच प्रोसिजर नाहीये? हे तरी आम्हाला एकदा क्लिअर करा की वन विभाग आहे, आम्ही हवी ती तोडू, हवी ती लावू, तुम्ही आम्हाला कोणी विचारायचं नाही असं म्हणणार असाल तर समिती काही नाही, आम्ही निघून जातोय, विषय संपला.
कुठेतरी एक परत निदर्शनात येतं, एक खासगी वनीकरण कुठेतरी होतं त्या जागेचं, तो पुणे महापालिकेच्या मार्फतच काढलं जातं. वन विभाग म्हणतोय आमच्याकडे फोर्स नाही, माणसं नाही, हे नाही, ते नाही. मग ते वन विभाग जे काय आहे ते वन संरक्षणासाठी आहे का वन काढण्यासाठी आहे? जर हे काढण्यासाठी असेल, कारण की मागच्या तीस चाळीस वर्षाचा तुम्ही हा तुम्हीच ते ग्लिरिसिडिया लावून हा जो जे काय डायव्हर्सिटी आहे, बायोडायव्हर्सिटी आहे, वन आहे, ही हे तुम्हीच तयार केलेली आहे. आता ह्याच्यात परत अनेक प्रकारची बायोडायव्हर्सिटी तयार झाली, अनेक कीटक, अनेक पक्षा, अनेक ज्या काही स्पीसीज आहेत ते तिथं आपोआप तयार झाले, तो एक हॅबिटॅट तयार झालाय. आता विदाऊट डिस्कशन एकशे वीस एकर, एकशे तीस एकरचं क्षेत्र तुम्ही डायरेक्टली मोकळं करून टाकता. Somewhere we have to understand की काय चाललंय. कुठेतरी बहुतेक नागरिकांकडनं एखाद्या वेळेस आमची नजर चुकी असेल की एखाद्या वेळेस आम्हाला आहे ना, आम्ही संपर्क तुमच्याबरोबर नेहमी ऑन रेग्युलर बेसिस साधत नाही, पण ज्या काय आता वनवाच्या पट्ट्या आहेत, आता आमची वेताळ टेकडीची क्षेत्र आहे, साडेतीन हजार एकरची क्षेत्र आहे, ते ते सगळं तुमच्या खाली आहे, तुमच्या अखत्यारीत आहे, आम्ही मेंटेन करतो, सगळं करतो. ज्या काही गोष्टी आता एन आय बी एनचं नंदनवनचं तुम्ही क्षेत्र जे काय आमच्याबरोबर तयार केलेलं आहे ते जे काय एकशे ऐंशी दोनशे एकरपर्यंत तो क्षेत्र धरणार आहे वन वनाचा, मग कोण जबाबदार असणार? उद्या तुमचं एक काहीतरी ठराव तुम्ही ठरवणार की अरे आता हा मँग्रोव्ह आहे, एक सिंगल स्पीसीज प्लांट आहे, आम्ही काहीतरी एक ठराव पास करणार की जेवढे मँग्रोव्ह ते कापून टाकणार, संपला. म्हणजे तिथे हा बॅम्बू आहे, हा सिंगल स्पीसीज प्लांट आहे, कारण की एफ सी आर ए मध्ये तशा प्रकारचे अमेंडमेंट आले तर मग काय त्याच्यानंतर आम्ही जायचं कुठे?
दुसऱ्या बाजूला मेट्रो झाड काढतं आणि तिथं सांगतं की वन विभागमध्ये तुम्हाला ट्रान्सप्लांटेशनला दिलंय. शंभर शंभर दोन दोनशे तीनशे तीनशे वर्षे जुनी झाडं ती लावायला जागा नाही म्हणून वन विभाग त्याला वाळीवरती टाकतं. हा, आणि मग ती झाडं लावली तिथं त्या मेट्रोच्या किंवा पुणे महापालिकेच्या अखत्यारीत काय लिहिलं जातं की बाबा ही झाडं आम्ही ट्रान्सप्लांटेशनसाठी वन विभागाकडे दिलं. वन विभागाकडे आल्यानंतर ते सांगतात आमची जबाबदारीच नाही. मग एके ठिकाणी तुमच्याकडे झाडं लावायला जागा नाही तुम्ही म्हणता, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही एकशे वीस एकर झाडं कापून टाकता.
आणि त्याच्यात तुम्ही जी योजना केली की तुमच्या एकोणीस रेंजवरच्या ज्या कमिट्या आहेत किंवा आपण व्हॉलेंटियर काम करतो त्यांना आपण एकत्र आणू आणि त्यांच्याकडे एक एक ट्रायपार्टी ॲग्रीमेंट करू की हे आम्ही बघतोय आणि सरांच्याकडनं पण तितकीच मदत होणार आहे. अशी आमची व्यवस्थित मीटिंग झाली. म्हणून आज तुम्हा सगळ्यांना हा विषय समजून देण्यासाठी खरं मीटिंग बोलवली गेली. का त्याचं कारण आहे की आता ऐका दादा दादा फक्त फक्त तळजाई असं नाही, कारण.
की आज पाच वाजता तळजाईसाठीची मीटिंग होईल आणि त्यानंतर ती डायल्यूट केली गेली पटकन. आणि ही नॉर्मल पॉलिसी आहे, म्हणजे याच्यामध्ये आम्हाला नवीन आश्चर्य वाटण्यासारखं किंवा असं काहीही नाहीये. जेव्हा मला गेटमध्ये सगळी मंडळी दिसली तेव्हाच मला कळलं काय झालंय. तळजाईसाठी म्हणून मीटिंग काल ठरवली गेली, नंतर ती डायल्यूट केली गेली आणि मग आता आपण भेटतोच आहोत तर आपण असं करू, सगळेच विषय एकत्र बोलून टाकू, जे जेणेकरून शंभर नागरिक जमावेत, शंभरातल्या कोणालाच नीट बोलायला मिळू नये, मुद्दे कोणाचेच समोर येऊ नयेत आणि आपल्याला सोल्युशन्स पर्यंत पोहोचायची गरज पडू नये. ही प्रशासनाची भूमिका कायमस्वरूपी आहे, ही टाइम अँड अगेन दिसतीये आणि ही अशी परत एकदा दिसू नये. त्यामुळे आजची मीटिंग मात्र कुठल्या तरी तोडग्यापर्यंत नेणारी व्हावी यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
We are with you, we are with you.
आणि तळजाईचा विषय झाल्याशिवाय इतर विषयांना हात घालायला नको. तळजाईचा विषय झाल्याशिवाय हा
तलजाई के बारे में बात करना चाहते हैं, जो जो हाथ खड़े कर दीजिए सीधा।
येस
हो गया सर, आप सिर्फ और सिर्फ तलजाई के बारे में
Yes sir, yes sir, yes sir.
नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं बेलनकर साहेबांनी जो तुम्हाला प्रश्न केला आहे, महापालिकेच्या हद्दीतली झाडं तोडायची असतील, छाटायची असतील तर वृक्ष प्राधिकरण प्राधिकरणाची मान्यता लागते. तुम्हाला कोणाची मान्यता लागते? हा त्यांनी हा केंद्र शासनाची.
केंद्र शासन, केंद्र शासनाची,
मग आता तळजाईची झाडं काढताना तुम्ही घेतली परमिशन केंद्र शासनाची म्हणजे कोणाची?
मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट
कुठं ऑफिस आहे त्याचं?
ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्याला मी सगळंच सांगणार आहे.
नाही, कमाल आहे. हा,
साहेब, प्रश्न माझा क्लिअर होता.
Sir
तुम्ही मार्किंग केलं का झाडांवर, झाडांवर नोटिसा लावल्या का आणि तोडण्याच्या आधी लोकांना कळलं का?
एक मिनिट, तुम्ही जे म्हणता, एक मिनिट, तुम्ही जे म्हणताय नाही, तुम्ही म्हणताय केंद्र शासनाची.
मी
हो, तो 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 हे पहा, एक मिनिट, केंद्र शासनाची नाही, पुणे शहराचं पर्यावरणाचा समतोल राखण्याची जबाबदारी पुणे महापालिकेची आहे, केंद्र सरकारची नाही. हा, केंद्राने ते अधिकार महापालिकेला दिलेले आहेत.
त्यावेळेला फक्त पाच गावांना समाविष्ट केलं होतं पुण्यात, बाकी सगळं फॉरेस्ट होतं. सगळं ए टू झेड जे काय पुणे आहे ते सगळं फॉरेस्टच होतं. पाचच गावातून पुणे पुणे शहराची स्थापना झाली. ती पाच गावं करत करत आता अजून चौतीस गावं समाविष्ट झाले. ह्याच्यात फॉरेस्टच्या अखत्यारीत खूप जमिनी आहेत, पण एवढं असून सुद्धा हे पुढचं जे आपल्याला सिम्बायोसिसचं इमारत दिसतंय हे फॉरेस्टच होतं. ते पलीकडे फर्ग्युसन हॉलिसचं हिलचं टेकडी तेही फॉरेस्ट होतं. त्याच्या पलीकडे भांबुर्डा तो फॉरेस्टच होता. ही जी गावं आहे ज्यांचं नाव वड गाव आहे किंवा पिंपरी आहे किंवा जे काय आहे फॉरेस्टच होती. तर आता फॉरेस्टच्या अखत्यारीत येत नाही.
विचारायचंय प्रवीण साहेब, तुम्हाला विचारायचंय. मी मागच्या वेळेला तुमच्या समोर येऊन बसले होते, त्यावेळेला तुम्हाला स्पष्ट विचारलं होतं की ग्लिरिसिडियाला तुम्ही मार्किंग केलं का, तुम्ही ही झाडं तोडताना? तर आजपर्यंत तुम्ही मार्किंग केलं आहे का? तुमच्या गार्डला विचारलं, यांना विचारलं, कोणीही सांगितलं नाही की तुम्ही मार्किंग केलेलं नाहीये. मग आज आज हे का केलं नाहीये मार्किंग?
मॅम, सवाल.
तुम्ही आजपर्यंत मार्किंग का नाही केले ग्लिरिसिडिया बरोबर? कारण ग्लिरिसिडिया बरोबर देशी झाडं सगळी तोडलेली गेली आहेत आणि आज इतकी मुळासकट तोडली गेली आहे की ती ओळखणं सुद्धा आज कठीण आहे. त्यामुळे आम्ही रात्री बारा वाजता हे ट्रक सगळे अडवले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. दुसरा मुद्दा, पोलिसांकडे जे ट्रक आहेत ते आज आयडेंटिफाय झाले आहेत का? ती झाडं कुठली आहेत ती आयडेंटिफाय झालं का? आणि आज जी जनता इथे बसलेली आहे ती या झाडांच्या कळकळीकरता हे कुटुंब आहे आमचं तळजाई हे, आणि ती झाडं तुम्ही आम्हाला लेखीमध्ये द्या की इथून पुढे एकही झाड तोडलं जाणार नाही आणि सगळे देशी वृक्ष प्लांटेशन होतील.
नाही. Seriously.
जेव्हा मोठी होतील त्यावेळेला आम्हाला विचारून एक एक झाडं तोडली जातील. तर प्लीज तुम्ही याचा आम्हाला
स्थानिक झाडांच्या ह्या आपल्या लोकांनी काढले असेल तर ती अं, मी म्हणजे मान्य करतो की ते चुकी झालेलं असेल, परंतु मला चेक करावं लागेल की
Sir
अरे ग्लोरी आता आता कसं आहे ना, तुम्ही कॉर्पोरेशनच्या एरिया आणि फॉरेस्टला तुम्ही कम्पेअर करू नका. कॉर्पोरेशनच्या कसं आहे की तुम्ही एक एक झाड काउंट करू शकता, परंतु ग्लिरिसिडी म्हणजे फॉरेस्टच्या तुम्ही पाहिले असेल, फॉरेस्टच्या कसं आपण क्लिअर फेलिंग करतो, तिकडे एक एक झाड आपण तिकडे म्हणजे सपोज आपण टीकच्या प्लांटिंग वर्किंग प्लांट म्हणजे विदर्भामध्ये टीकच्या वर्किंग करतो, त्यावेळी आपण वेगळं वेगळं म्हणजे ते जे गर्थ एट ब्रेस्ट असते त्याच्या आपण हां
टीम नाही दिसली तिथे.
sir sir beg your pardon, sir, beg your pardon, मी ओ- ओळख करून देतो ऑडियन्सची ओळख.
हां नाही मला you just allow me to finish.
Sir sir sorry sir, ओळख करून देतो.
You allow me to finish, then then You can raise your questions. You allow me to finish. Then you can raise your questions. Okay. So accordingly, uh, वनक्षेत्रामधलं working आणि तुम्ही कॉर्पोरेशनच्या वर्किंगला तुम्ही कम्पेअर करू नका. कसं आहे की इन कॉर्पोरेशन लिमिट एक एक झाड तुम्ही काउंट करू शकता, परंतु वनक्षेत्रात that is not possible. वनक्षेत्रात म्हणजे अ, तुम्ही कॉर्पोरेशनमध्ये कसं आहे की ऑलमोस्ट म्हणजे एव्हेन्यू प्लांटेशन असतात, गार्डनचे प्लांटेशन असतात, तुम्ही एक एक झाड काउंट करू शकता, परंतु how are you going to count in a forest area?
Sir, can I answer that? Can I answer your question? As an ecologist, can I answer your question? I am a qualified ecologist. Can I answer your question?
So, so and whatever is being done is done as per the approved working plan. आणि जे काही तिकडे करत आहे आणि and and I
Sir, sir, मी ओळख करून देतो. एक minute sir.
Sir, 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 एक minute. Did you see the video, sir? मी एक एकरचा व्हिडिओ काढून पाठवलेला आहे सर. तुम्ही म्हणता एक एक झाड काउंट करतात नाही. प्रत्येक दोन झाडाच्या मध्ये मिनिमम दहा ते बारा फुटाचं डिस्टन्स आहे. प्रत्येक झाडाची गर्द एवढी आहे. तुम्ही काय सांगता झाडं काउंट करताय? मी व्हिडिओ तुम्हाला काउंट करून देतो सर. किती झाडं कापली आहे?
It is not a natural forest.
एक एक मिनिट, एक मिनिट, अमित, एक minute.
It is
When you do a contract, when you do a contract to anybody, you have given a contract to somebody, there is always a contract term which says how many trees to be cut, how much is the quantity of wood that will be recovered, how much of the quantity of wood is being sold, the money that is given to the contractor. I'm a, I'm a different, sorry, I'm a central government employee. I've also gone through many contracts. I know how the contracts are made.
What you are saying, तुम्ही ते टिंबर स्पीसीसाठी सांगता तुम्ही हे काय, हा टिंबर स्पीसीसाठी तुम्ही जे सांगताय ते योग्य आहे, परंतु it is not a timber species.
I'm saying, I'm saying,
हे ग्लिरिसिडाच्या कोणी टिंबर म्हणून वापरत नाही.
Sir, नाही, टिंबर म्हणत नाही. सर, एक sir, sir, my point is what you are saying that in forest area the wood that is being cut cannot be counted is wrong. My only point is that.
Sir, तुम्हाला हवं असलं तर आम्ही मोजून देतो झाडं. तुम्हाला मोजून पाहिजेत का झाडं? आम्ही मोजून देतो तुम्हाला झाडं. तुमच्या लोकांना मोजता येत नसतील तर आम्ही मोजून दिली तर तुम्ही चॅलेंज घेणार आहे का?
सर, आणि झाडं मोजू नयेत आणि झाडी मोज झाडं मोजली जाऊ नयेत.
हाच ॲटिट्यूड, हाच ॲटिट्यूड आहे, हा आम्हाला त्रास देतो. हाच ॲटिट्यूड आहे. हाच ॲटिट्यूड आहे.
सर, झाडं Sir, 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 झाडं मोजली जाऊ नयेत.
May I know your name, please?
अमित, अमित, एक मिनिट, अमित, अमित, एक मिनिट.
फॉरेस्टनी जेवढी झाडं लावली तेवढी तिथल्या माणसांनी लावली झाडं. फॉरेस्टच्या.
Why don't you ask for the mic? Ask for the mic.
Sir, Sir, आम्ही चॅलेंज घेतो.
No, no problem.
तुम्ही आम्हाला एरिया मार्क करून द्या, आम्ही तुम्हाला झाडं झाड मोजून नंबरिंग करून देतो.
साहेब, त्यांना हेच हवंय.
मग तुम्ही मागं घ्याल का?
साहेब, त्यांना हेच हवंय. नाही होत.
सर, कापलेली झाडं मोजली
हवंय त्यांना.
मला माईक हवं. एक मिनिट, नाही, मग ते स्टेटमेंट मागं घेणार का तुम्ही
त्यांनी करा, आम्ही नाही करत, तुम्ही करा.
बर, एक एक मिनिट, ए ऐका ना,
काय स्टेटमेंट करता तुम्ही
Sir,
ऐका जरा ऐका.
की झाडं मोजता येत नाही? नाही नाही, this person here is saying
O
sir, sir, first of all, sir,
पहिल्यांदा स्टेटमेंट मागे घ्या.
प्लीज बसा, प्लीज प्लीज म्हणतोय ना मी, प्लीज म्हणतोय ना मी.
स्टेटमेंट मागं घेतलं गेलंच पाहिजे.
घेतलं घेतलं.
I, as a public servant, let me remind your role. You are public servants. Talk properly to the...
एक मिनिट, हे बघा काय चाललंय.
अहो,
Ma- madam, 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 please stop. Madam.
ज्यांना प्लीज हे बघा, एक एक एक.
त्याच्यावर अजूनही ऑफिशियल आमचं पहिली मागणी, तुम्हाला मी परवा भेटलो, शांततेत सगळ्या मागण्या केल्या, त्यातली पहिली मागणी अजूनही पूर्ण झालेली नाहीये. मागणी अशी होती की परवा दहा तारखेला जो इन्सिडेंट झाला त्याची जबाबदारी कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. जे ट्रक पकडले, तुम्ही म्हणताय ना फक्त ग्लिरिसिडिया काढलं, आम्हाला मान्य आहे, पण ते लिखित स्वरूपात प्रेस रिलीज मधनं बाहेर गेलं पाहिजे, हीच माझी पहिली मागणी आहे. आणि ते जर का नसेल, त्यात ग्लिरिसिडिया नसेल तर संबंधितांवर गुन्हे दाखल करा. हा एक सोपी मागणी आम्ही केलेली आहे. त्याबाबत त्याबाबत अजून कारवाई झालेली नाही. तुम्ही आलात, स्वागत आहे तुमचं तळजाईवर, संयुक्तिक पाहणी केली, त्याबाबत त्याच्यानंतर तिथे काम थांबवलं गेलं. हे काम तेव्हाच चालू होईल जेव्हा दहा मार्चचा निकाल आमच्या समोर असेल आणि ह्याच्या पुढच्या ज्या योजना आहेत त्याचं व्यवस्थापन पारदर्शक आणि अकाउंटेबिलिटी लक्षात ठेवून केलं गेलं, त्याचा प्रोजेक्ट प्लॅन आमच्या समोर आला तरच इथून पुढचं काम चालू होईल. पण त्याच्या आधी दहा मार्चला जे झालं त्यांच्या त्याची जबाबदारी तुमच्याकडनं घेतली गेली पाहिजे. वेलणकर सरांचा पहिला प्रश्न होता की तुम्ही मार्किंग केलं का? सगळ्यांना माहिती तर मार्किंग झालं नाही. त्या सर्व गोष्टीमध्ये किती लाकूड बाहेर गेलं याची अकाउंटेबिलिटी कोणाकडेच नाही. ट्रक बाहेर गेले का, किती ट्रक बाहेर गेले कोणाला माहित नाही. याची तुमचे परवा मला संकपाळ साहेब म्हणाले की आम्ही त्याचं रजिस्टर ठेवतो, पब्लिक करा. याची प्रेस रिलीज ऑफिशियल असायला पाहिजे. लिखित स्वरूपात तुमच्याकडे जेव्हा येईल तेव्हा आम्ही या सगळ्या मागण्या तुमच्या तुमचं जे म्हणणं आहे ते मान्य करू. फक्त हे प्रेस रिलीज स्वरूपात असायला पाहिजे तरच हे आम्ही मान्य करणार आहोत. हे तुमच्याकडनं अजून झालं नाही म्हणून ते सगळे नागरिक नागरिक आज जमले, नाहीतर तळजाईचं इथे कोणी आलं नसतं. ज्या कमिट्या आहेत त्या स्वागतार्ह आहेत, आम्ही त्या कमिट्याचा भाग नक्कीच असू, कारण हे सगळे आलेले नागरिक हे तळमळीने आलेले आहेत, ते तुमच्यासोबत काम करणार आहेत. पण त्याच्या आधी दहा मार्चचा निकाल आमच्या समोर असला पाहिजे तरच पुढे जाता येईल आपल्याला. हाच आमचा ठाम मुद्दा आहे आणि आमची ठाम मागणी आहे. ह्याच्या पुढे आपण सामूहिकरित्या कमिट्यांकडे जाता येईल. तुम्ही जर का आजच ऑफिशियल रिलीज जाहीर केला की हे सगळं ग्लिरिसिडिया होतं आम्ही काढलेलं, ह्याच्या माझ्याकडे सगळ्या नोंदी आहेत, इतकं लाकूड बाहेर पडलं, जाहीर करा, आम्ही लगेच पुढच्या मुद्द्याकडे जाऊ.
आता त्यांना बोलू द्या, आता त्यांना बोलू द्या, कोणी मध्ये बोलू नका please.
That is most important. म्हणजे सगळ्यांनी ऐकलं पाहिजे की फॉरेस्ट हे आमचं ट्रस्टी आहे and they are accountable to the public.
हा, मी स्वतः तळजाईवर जाऊन आलेलो आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तिथं ज्या स्टम्प्स आहेत, जे काय तोडलंय ते तिथंच आहे. उद्या असंही होईल की बाहेरचं बदललं, पण तोडलेलं जे स्टम्प्स म्हणजे खाली जी राहिलेली बुड आहे ती तरी आहे तिथं. ऐका ऐका, काल आल्यावर पण मी सांगितलं होतं क्लिनिंग. अरे काल आल्यावर पण मी सांगितलं होतं cleaning करणार आहोत आम्ही.
Sir
आल्यानंतर एक मिनिट, एक minute
sir sir flow sir फ्लोराचं बोलतोय, फॉना फॉना फॉनाचं काय?
नका, थांबा, हो थांबा थांबा ना तुम्ही. मी तिथं आलो होतो. ए ना, मी कोल्हापूरचं, बसा तुम्ही जरा, तुम्ही जरा बसा, शांततेत चर्चा करायची, थांबा, नाहीतर गेला तरी चालेल.
Sir, you are the public servant, he is not. What the hell is this? What is this decorum?
ऐकायला का मी तुमचा नोकर आहे काय? नोकर आहे का मी तुमचा?
Yes sir, yes. नोकर आहात, नोकर आहात तुम्ही, आमचे नोकर आहात. पब्लिक सर्वंट आर नोकर. What the fuck? तुम्ही नोकर आहात, पब्लिक सर्वंट आहे. सांग, नोकरच आहे, नोकरच आहे, नोकरच आहे.
भांडायचं आहे का? भांडण्यासाठी बोललो मी. चला, मीटिंग संपली, तुम्ही जावा घरी.
हा, this is your attitude. You are exposed, you are exposed in front of the public. You are exposed. Vested interest. Sir, तुमचा काय वेस्टेड इंटरेस्ट आहे?
हे बघा, मला हा विषय पहिल्यापासून माहित आहे, इथं आल्यानंतर वाद होतात, तरी डीसीएफ म्हणून मी तुम्हाला बोलवलंय, काहीतरी चर्चा करायची आहे.
सर, उपकार नाही केले,
आलो तुमच्यासाठी आलो ना,
पब्लिक सर्वंट आहात.
काहीतरी उपाय निघावा म्हणून मी इथं आलो.
परत एकदा परत शांत बसा जरा नागरिक. आपल्याला इथून असंच जायचंय का काहीतरी मुद्दे हवे?